27 फेब्रुवारी Marathi Rajbhasha Divas. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पद्मभूषण मराठी साहित्याचा मानदंड अर्थात विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, अशा शब्दात कुसुमाग्रज मराठीचा गौरव करतात. मराठी ही फक्त एक भाषा नाही, महाराष्ट्राचा समृद्ध वारसा घेऊन जाणारे हे जहाज आहे. साहित्यापासून ते कलेपर्यंत मराठीने उल्लेखनीय भल्या मोठ्या दिग्गजांनी मराठी भाषेला योगदान दिले आहे. ज्ञानेश्वर आणि तुकारामांसारख्या प्रतिष्ठित संतांची आणि ज्वलंत भक्ती चळवळीची ती भाषा आहे. VSच्या पुरुषोत्तमसारख्या अभिजात साहित्यासह मराठीचे साहित्यात मजबूत अस्तित्व आहे. खांडेकर आणि कुसुमाग्रजांच्या कविता मराठी भाषा हे वैविध्यपूर्ण दृष्टिकोन आणि कल्पना व्यक्त करण्याचे माध्यम आहे. मराठी भाषेला गौरवताना कवी सुरेश भट म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.